2025 शुभ मुहूर्त कोणता, भावाचे औक्षण कसे करावे, बहिणीने भावाला काय द्यावे, या गोष्टीची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण जेव्हा केव्हा मी असे नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेला तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर ते अगोदर येतील आणि त्याबद्दलची तुम्हाला माहिती मिळेल. हा सण बहीण आणि भावाच्या प्रेमाचा जिव्हाळ्याचा असा दिवस असतो, कारण या दिवशी बहीण आणि भाऊ जर दिवस एकत्र घालून एकमेकाशी प्रेमाने वागले आणि भाऊबीजीसारखा सण साजरा केला तर भावावर सुद्धा कुठले संकट येत नसते आणि वर्षभरासाठी भाऊसुद्धा बहिणीचं संरक्षण हा करत असतो, कारण एवढी ताकद या दिवशी या सणामध्ये आहे का आणि कारण तर बघा, यम राजा, आता यमदेव तुम्हा सर्वांनाच माहीत आहे, तो म्हणजे मृत्यूची देवता. आणि ही जी मृत्यूची देवता आहे ती आपल्या बहिणीकडे एक दिवशी गेली म्हणजे यमुनेकडे, आणि यमुनेकडे गेल्याच्या नंतर यमुनेने त्यांना गोडधोड जेवायला केलं. खूप दिवसाच्या नंतर भाऊ आपल्या घरी आला म्हणून त्याला ओवाळलं आणि काही भेटवस्तू स्वरूपामध्ये भावाला एक तिने वस्तू दिली आणि तीच वस्तू आपण जर आपल्या भावाला या दिवशी दिली तर खरंच आपल्या भावाचं संरक्षण ही वर्षभरासाठी होत असतं. बघा, बहीण आणि भाऊ ह्या दोन्हीही तेवढ्याच जिव्हाळ्याच्या आणि प्रेमाच्या आणि एकमेकासाठी महत्त्वाचे असे असतात. पण असं नाही की फक्त भावानेच बहिणीकडं जावं, जर शक्य असेल तर बहिणीने सुद्धा भावाकडे जावं. कारण बघा, दिवाळीसारखा सण असतो, दिवाळी साजरी घरी आपल्या केली जाते, लक्ष्मी पूजन, दिवाळीचा पाडवा आणि त्यानंतर ओढ लागते ती भाऊबीजेची. आणि भाऊबीजीसारखा सण हे महिलांच्यासाठी खरंच खूप महत्त्वाचा मानला जातो, कारण जी बहीण भाऊ लहानपणापासून मोठे होईपर्यंत एकमेकाशी प्रेमाने गोडीने तर कधी हसत खेळत. आणि बघा, जीवन एक असं आहे की कधी कधी जीवनामध्ये अनेक संकट येतात आणि त्यावेळेला काहीतरी दुरावा पण निर्माण होत असतो. कधी कधी दुरावा निर्माण होतो तर कधी कधी छोटे मोठे भांडणंसुद्धा होत असतात. पण बहीण भावाचं नातं असं असतं ना की ते एवढं पवित्र नातं असतं की या पवित्र नात्याला जर जपलं तर असं म्हणतो की भाऊ हा माझा पाठीराखा. जर आयुष्यामध्ये आपल्याला कधी कोणी साथ नाही दिली, कुठलं संकट आलं तर खरंच भाऊ आपल्या पाठीमागे हा उभा राहिलेला असतो. आणि हा जो दिवस असतो ना बहीण भावाचा, तर या दिवशी 2025च्या दिवशी शुभ मुहूर्त कोणता आहे तो की भाऊबीज साजरा करण्याचा. दिवशी 3 मुहूर्त आलेले आहेत, एक सकाळी, एक दुपारी आणि एक रात्रीचा मुहूर्त आलेला आहे भावाचं औक्षण करायचा, भावाला ओवाळण्याचा. तर पहिला मुहूर्त जो आहे तो सकाळी 11 वाजून 18 मिनिटापासून ते 12 वाजून 48 मिनिटापर्यंतचा सकाळचा मुहूर्त. म्हणजे या वेळेमध्ये आपण आपल्या भावाचं औक्षण करायचं, त्याला ओवाळायचं आणि ही एक भेटवस्तू त्याला अर्पण करायची आहे. तर दुसरा जो मुहूर्त आहे तो म्हणजे दुपारी 2 वाजून 18 मिनिटापासून ते 3 वाजून 5 मिनिटापर्यंत, म्हणजे दुपारचा अवघा कमी वेळेतला हा मुहूर्त आहे, म्हणजे 45 तासाचा हा मुहूर्त आहे. तर या मुहूर्तामध्ये सुद्धा आपल्याला भावाला ओवाळायचं आहे. सकाळचा अभिजित मुहूर्त आहे, तर हा विजय असा मुहूर्त आहे. आता हे दोन मुहूर्त झाले, तर यापेक्षा सुद्धा आपल्या सवडीनुसारच असे मुहूर्त जसं काय आलेले आहेत. तर रात्रीचा सुद्धा मुहूर्त आहे, तो म्हणजे रात्री 11 वाजून 50 मिनिटाला त्या मुहूर्ताला सुरुवात होत आहे. 11 वाजून 50 मिनिटापासून ते रात्री 12 वाजून 48 मिनिटापर्यंतचा हा निशिता मुहूर्त आहे. असे तीन मुहूर्त या दिवशी आलेले आहे. त्यातील तुम्हाला जे शक्य असेल त्या मुहूर्तामध्ये भावाचं औक्षण करावं आणि भावाला ही भेटवस्तू द्यावी. बघा, औक्षण ताटामध्ये सुद्धा काही गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात आणि औक्षण करताना सुद्धा बरेच जण इथे हे बहिणी चुकतात, त्यामुळे बरीच संकटे भावाला येत असतात. बघा, आपला उद्देश असा नसतो, पण आपण ओवाळताना चुका करतो. कारण बऱ्याच वेळेला आपण ज्या वेळेला भावाच्या कपाळाला ओलं कुंकू किंवा कोरडं कुंकू लावतो, तसं तर ओवाळताना ओलं कुंकू करूनच लावावं आणि त्यावर अक्षदा चिटकाव्या, म्हणजे शुभ अक्षय म्हणजे अक्षदा म्हणजे शुभ असतं. तर कुंकू हे लावल्याच्या नंतर बघा, कुंकू कोणत्या बोटाने लावावं हे तेवढंच महत्त्वाचं असतं, कारण आपल्या हाताच्या प्रत्येक बोटाचं एक असं वेगळं महत्त्व आहे आणि त्यानुसारच त्या बोटाचा वापर हा केला जातो. तर उजव्या हाताच्या बघा, बरेच जण अंगठ्याद्वारे गंध म्हणजे लावत असतात, कुंकू लावत असतात, पण हे चुकीचं आहे. अंगठ्याद्वारे कुंकू हे शास्त्रानुसार ज्या वेळेला आपण युद्ध खेळायला चाललो तर युद्धामध्ये विजय करून या आणि तुमचं युद्धात विजय मिळू द्या, युद्ध खेळायला जातानाच अंगठ्याने उभं वर कुंकू हे ओढलं जातं. तसं जर आपण आपल्या भावाला ओवाळताना उभं कुंकू जर लावलं, याच्या हाताने जर लावलं, अंगठ्याने जर लावलं, तर 100% भावाला वर्षभर कुणाशी नाही कुणाशी भांडावं लागेल. काम पडलं तर तुमच्याशी सुद्धा भांडावं लागेल. कारण त्या दिवशी ऊर्जा बहिणीची जी काही भावाविषयीचं प्रेम असतं, तर ते प्रेम भरपूर असं म्हणजे दररोजच भरपूर प्रेम असतं, पण बहीण या दिवशी भावासाठी काही करते त्याचे भावावर परिणामसुद्धा हजारो पटीने पडत असतात. म्हणून बहिणींनो, चुकूनही तुम्हाला अंगठ्याने भावाला कुंकू लावायचं नाही आहे, तर करंगळीजवळच्या अनामिका जे बोट आहे, जे पूजेचं बोट आहे, त्याच बोटाने भावाला कुंकू लावावं. आणि कधीही बघा, ओवाळताना मी बऱ्याच ठिकाणी असं असतं की ओवाळताना एकच समई किंवा एकच समई पेटवली जाते आणि कधीही म्हणजे आता जे काही आपण ओवाळण्याचं निरंजन घेतो, आरती घेतो, ती एकच न घेता दोन घ्यावी, एकाच्या सोबत एक आणि दोन याने औक्षण असं करायचं असतं. औक्षण करताना सुद्धा बरेच जण चुका करत असतात. म्हणजे औक्षण कधीही ही डोक्यापासून पायापासून वर करावं, म्हणजे चंद्राकृती आकार ओवाळावं. बघा, ज्यावेळेला आपण चंद्राकृती आकार ओवाळतो ना, तर चंद्र ज्याप्रमाणे अर्धा चंद्र आहे त्याप्रमाणे चंद्राकृती ओवाळावा. आणि पहिल्या वेळेस ओमने ओवाळताना सुरुवात करावी आणि नंतर 4 वेळा अर्धचंद्र आकृती भावाला ओवाळावी. आता गोष्ट राहिली ती भेटवस्तूची. आता भेटवस्तूत काय द्यावं? बघा, भाऊ बहिणीला काहीही भेटवस्तू देऊ शकतो, त्याचं काही फरक पडत नाही की भावाने बहिणीला पैसे दिले किंवा साडी चोळी दिली, दुसरी एखादी भेटवस्तू दिली चालतं. पण बहिणीने भावाला विचार करूनच धार्मिक आणि त्याच्या आयुष्यासाठी चांगली असणारी भेटवस्तू ती म्हणजे श्रीफळ द्यायचं आहे. बघा, आता श्रीफळ म्हणजे नारळ सर्वांनाच माहीत आहे आणि त्या नारळासोबत तुम्हाला करदोरा हा गुंडाळून द्यायचा आहे. मग करदोरा म्हणजे काय? बघा, करदोरा हा लाल असतो आणि तो पुरुषांच्या कमरेला बांधला जातो आपल्या हिंदू धर्मामध्ये आणि याला दिवाळीच्या पर्वामध्ये खूप असं महत्त्व असतं. म्हणजे बहीण ही भावाला याची भेटवस्तू देते. कल्पवृक्ष म्हणजे नारळ म्हणजे कल्पवृक्ष आणि त्याला गुंडाळून हा करदोरा दिला जातो. हा जो लाल असतो, लाल धागा असतो, यामुळे भावाचं संरक्षण होत असतं. ते संरक्षण कवच आहे. म्हणून बहिणीने दिलेला करदोरा आपल्या कमरेला बांधायचा असतो. तो वर्षभर आपलं संरक्षण करत असतो. कारण भावाचं संरक्षण करण्यामध्ये बहिणीच्या ज्या काही भावना असतात किंवा बहिणीच्याच जे काही भक्ती श्रद्धा असेल किंवा बहिणीने केलेली जी काही तिथे पूजा असेल त्याचं महत्त्व जास्त आहे. तर अशा प्रकारे बहिणीने भावाला ही भेटवस्तू द्यावी आणि भावाने सुद्धा बहिणीला काही भेटवस्तू, साडी, चोळी, बहिणीला आवडणारी वस्तूही द्यावी. आणि चंद्र आकृती हे भावाला ओवाळायचं असतं या दिवशी. पहिल्या वेळेस ओमने सुरुवात करावी आणि नंतर चंद्र आकृती हे 5 वेळा ओवाळावे. कारण 5, 9 किंवा 11 वेळा ओवाळणं हे शुभ मानलं जातं. आणि त्यानंतर भावाला एखादा गोड पदार्थ हा खाऊ घालावा आणि ही भेटवस्तू नारळ आणि हा करदोरा भावाला भेट म्हणून द्यावी. आता जो लाल दोरा असतो ना, तो खरंच भावाचं रक्षण करत असतो आणि लाल ज्या धाग्यामध्ये ताकदसुद्धा भरपूर राहते आणि त्यामध्ये बहिणीची माया आणि श्रद्धा ह्या सर्व गोष्टी भावासोबत असतात. कारण यमाने यमुनेला तसं वचनच दिलं होतं की या दिवशी कोणी भावाकडे जाईल, भाऊबीज साजरी करेल, अशा प्रकारे दोघं एकमेकाशी बोलून बहिणीच्या हातचा जो भाऊ खाईल त्याचं संरक्षण मी वर्षभरासाठी करेल. तर अशा प्रकारे आपल्याला भाऊबीज ही भावाचं औक्षण करावं आणि बहिणीने भावाला ही भेटवस्तू द्यावी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.